तर नमस्कार मित्रांनो, ह्या दोनच मिनटामध्ये आपण जाणून घेणार आहोत नवीन यूट्यूब खोलायचं आहे पण कोणत्या टॉपिकवर मी व्हिडिओ बनवू. या पाच ट्रिक्समधून कॉन्टेंट घ्या आणि एकाच महिन्यात चॅनल मॉनिटाईज करा. नंबर पाच, तुम्ही ट्रॅव्हल व्लॉग शूट करू शकता, पण ट्रॅव्हलिंगमध्ये होतं काय, ट्रॅव्हलिंग व्लॉग जरा लोकांपर्यंत पोहोचायला टाईम लागतो, त्यामुळे त्याला आपण पाच नंबरवर ठेवूया. नंबर चार, नाईट कॅम्पिंग. कॅम्पिंग कॅम्पिंगचे व्हिडिओ तुम्ही खाण्यापिण्यावर बनवता आणि ते रात्रीचे व्हिडिओ असल्यामुळे लोक याला चांगली पसंती देताना दिसत आहेत. नंबर तीन, मोटिवेशन. तुम्हाला जर लोकांशी बोलायला आवडतं आहे, लोकांना कुठल्याही गोष्टीवर उत्तरे देण्याची तुमच्याकडे ताकद आहे, तर तुम्ही या मोटिवेशन या कॉन्टेंटवर पण तुम्ही यूट्यूबला सुरुवात करू शकता. नंबर दोन, फॅमिली व्लॉगिंग. फॅमिली जर तुमची त्यासाठी सपोर्टिव्ह असेल तर तुम्ही फॅमिली व्लॉगिंगला सुरुवात, कारण की हल्ली महाराष्ट्रामध्ये कमीत कमी लोकसंख्येच्या वीस टक्के लोक फॅमिली व्लॉगिंगला ॲव्हरेज व्ह्यू देत आहेत. नंबर एक, खाण्यापिण्याच्या गोष्टी. यूट्यूबवर सध्या धुमाकूळ घालणारा कॉन्टेंट म्हणजे खाण्यापिण्याच्या वस्तू, ज्या तुम्ही वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन खाण्यापिण्यामध्ये तुम्ही एक्सप्लोअर करू शकता, वेगवेगळे व्हिडिओ निर्माण करू शकता. तर व्हिडिओ कसा वाटला, अशाच माहितीसाठी व्हिडिओला सपोर्ट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. Thank you.